Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
दारू पिताना झालेल्या वादातून डोक्यात दगड घालून ठार केल्याची कबुली तरुणानं दिली आहे आणि कात्रज भाजी मंडई परिसरात झालेल्या खुनाचा उलगडा झाला. भारती विद्यापीठ पोलिसांनी तरुणाला अटक केली आहे. किसन छगन मरगळे, वयवर्ष 21, सच्चाई माता मंदिर पाण्याच्या टाकीजवळ, कात्रज असं अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. मनोहर बागल, वयवर्ष 55, राहणार शिवशंभूनगर, कात्रज असं खून झालेल्याचं नाव आहे. बागल बिगारी काम करत असत. शनिवारी दिनांक 13 जानेवारी रोजी सकाळी कात्रज भाजी मंडई परिसरात एकाच्या डोक्यात दगड घालून ठार करण्यात आल्याचं उघडकीस आलं होतं. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर भारती विद्यापीठ पोलिसांनी तपास सुरू केला. बागल यांच्या मुलानं याबाबत पोलिसांकडे तक्रार दिली होती. बागल यांना ठार करून पसार झालेल्या आरोपीचा माग काढण्यासाठी पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी केलेले चित्रीकरण ताब्यात घेतलंय. बागल यांना ठार करून पसार झालेला मरगळे तळजाई जंगलात लपल्याची माहिती पोलीस कर्मचारी हर्षल शिंदे, सचिन गाडे, धनाजी धोत्रे यांना मिळाली होती. पोलिसांनी मरगळेला पकडून दारू पिताना झालेल्या वादातून मरगळेनं बागल याचा खून केल्याची कबुली चौकशीत दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.